बिना व्यक्त होता आपलं मत ठामपणे आणि थेट मांडण्याचं पुणेकरांचं माध्यम म्हणजे पुणेरी पाटी. पुणेरी किस्से आणि पुणेरी पाट्या जगजाहीर आहेत. अशाच एक काका लिहित असणाऱ्या पुणेरी पाटीची चर्चा सध्या सगळीकडे जोरात सुरू आहे. ही पाटी सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पाटी वाचून तुम्हीही पोट धरून हसाल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, पुण्याच्या रस्त्यावर एक काका पाटी लिहित आहेत. काका लिहित असलेली पाटी वाचायला रस्त्याने येणारे जाणारे सर्वच थांबून पाहत आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पाटीवर असं लिहिलंय तरी काय? त्यांनी त्यांना आवडणाऱ्या तिच्यावर आणि तिला आवडणाऱ्या पावसावर मजेदार कविता लिहिली. ते म्हणतात, तिला आवडतो पाऊस, मला पावसात ती. तिला आवडते भिजायला, मला भिजलेली ती. तिला आवडते हसायला, मला हसताना ती. तिला आवडते मनसोक्त जगणे, मला मनसोक्त ती. अशी खूप आवडते मला ती, पण तिला आवडत नाही मी. म्हणून तेल लावत गेला पाऊस आणि उडत गेली ती.
तेल लावत गेला पाऊस आणि उडत गेली ती.